काखेत पुळी येणं, लाल चट्टे दिसणं, जळजळ होणं आणि खाज येणं ही सर्व लक्षणं आहेत काखेत होणाऱ्या Infectionची, म्हणजेच Underarmsमध्ये होणारं yeast infection. आता हे infection का होतं आणि यामुळे कोणत्या प्रकारचा त्रास होऊ शकतो आणि जर हे infection आपल्याला झालंय तर अशा वेळेस आपण काय करावं, हे सर्व या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. सो सर्वात आधी जाणून घेऊयात की या Infectionला नेमकं काय म्हणतात, कारण yeast infection हे अनेक प्रकारचे असतात. तर काखेत पुळी येणं, चट्टे आणि जळजळ याला खरं तर armpit yeast infection असं म्हणतात. कॅन्डिडा नावाचा एक व्हायरस असतो, एक ईस्ट असतं, ज्यामुळे हा बुरशीजन्य आजार जो आहे तो आपल्या त्वचेवर त्याचा संसर्ग होतो. आता यामुळे तुमच्या अंडरआर्म्सच्या भागात काय होतं तर चमकदार लाल चट्टे दिसतात किंवा जर तुम्ही खाजवलं तर तिथे लगेच पुरळ येते. तुमच्या त्वचेवर तसं नैसर्गिकरित्या अनेक प्रकारचे ईस्ट असतात आणि ते त्या त्वचेवर राहतात, ज्यामध्ये कॅन्डिडा सुद्धा असतो. जेव्हा कॅन्डिडाची अतिवृद्धी होते तेव्हा तुमच्या त्वचेचा जो पृष्ठभाग आहे ना तिथे खाली तो एक जागा खोदून काढतो आणि यामुळे तिथे पुरळ येते किंवा त्वचेचा संसर्ग वाढू लागतो. हा जवळजवळ आपल्या शरीराच्या कोणत्याही पृष्ठभागावर होऊ शकतो. मात्र सामान्यपणे तुमच्या हाताखालील भागासह तुमच्या त्वचेच्या ओलसर किंवा चिरलेल्या भागात हा ईस्ट जास्त आढळून येतो, त्यामुळे काखेत ह्याचं infection लगेच होतं. आता या Infectionची कारणं कोणती हा प्रश्न तुम्हाला पडलाच असेल. तर हे yeast infection अनेक कारणांमुळे होऊ शकतं. हा आजार कुठे होतो आणि कधी होतो तर जिथे कॅन्डिडा हा जो बॅक्टेरिया आहे त्याची वाढ ज्या ठिकाणी जास्त होते त्या ठिकाणी हे infection होऊ शकतं. त्यामुळे तुम्हाला आता याची कारणं समजू शकतील. सो नंबर 1 आहे उष्ण वातावरण. हो, म्हणजे तुम्हाला जास्त घाम येत असेल तर तुम्हाला हे infection होऊ शकतं. नंबर 2 आहे टाईट कपडे जर तुम्ही घालत असाल, अगेन तुम्हाला घाम येईल आणि त्यामुळे हा बॅक्टेरिया तिथे वाढू शकतो. नंबर 3 आहे स्वच्छता न राखणं. जर तुम्ही तुमच्या अंडरआर्म्समध्ये स्वच्छता राखत नसाल तर तुम्हाला हे infection होऊ शकतं, तिथे हा बॅक्टेरिया वाढू शकतो. नंबर 4 आहे सोरायसिस. हो, सोरायसिस सारखं जर स्किन डिझीज तुम्हाला झालं असेल ना तर तुम्हाला तुमच्या आर्म्समध्ये हा आजार झालेला दिसून येऊ शकतो. बरं, आता काही इतर सुद्धा कारणं आहेत बरं का ज्यामुळे हे yeast infection लगेच होऊ शकतं. आता त्या कारणांमध्ये येतं सर्वात पहिलं म्हणजे प्रेग्नेन्सी. हो, तुम्हाला सर्वांना माहिती आहे की प्रेग्नेन्सीमध्ये महिलांच्या बॉडीमध्ये हॉर्मोनल चेंजेस होत असतात, त्यामुळे हे infection होऊ शकतं. नंबर 6 आहे लठ्ठपणा. जर गरजेपेक्षा जास्त तुमचं वजन असेल तरी सुद्धा तुम्हाला हा आजार लगेच होण्याची शक्यता असते. नंबर 7 आहे अँटीबायोटिक्स, म्हणजे तुम्ही घेत असलेली औषधं. हो, जर तुम्ही कोणती औषधं घेत असाल जी तुम्ही खूप जास्त प्रमाणात घेत असाल किंवा अगदी रोज घेत असाल तर तुम्हाला हा आजार लगेच होऊ शकतो. या व्यतिरिक्त कमकुवत रोगप्रतिकारक शक्ती असलेल्या लोकांमध्ये yeast infection लगेच होऊ शकतं. एवढंच नाही तर जर तुम्हाला HIV, AIDS किंवा डायबिटीज असेल तरी सुद्धा हे infection कॉमनली लोकांमध्ये दिसून येतं. आता महत्त्वाचा प्रश्न, मला हे infection झालंय म्हणजे दुसऱ्याला होईल का, म्हणजे हे संसर्गजन्य आहे का?
तर हे infection सहसा संसर्गजन्य नसतं, पण कमकुवत रोगप्रतिकारक शक्ती असलेल्या लोकांना याचा संसर्ग होण्याचा धोका तसा जास्त आहे. आता तुम्हाला नेमकं हे yeast infection झालंय का हे तुम्ही कसं ओळखाल, म्हणजे या आजाराचं निदान कसं केलं जातं? तर यासाठी तुमच्या काकेखालची त्वचा जी आहे ती बघून यीस्ट संसर्गाचं निदान करतात. जर तुमच्या काखेमध्ये चमकदार लाल पुरळ दिसत असेल तर हे infection असू शकतं असं डॉक्टर म्हणतात. मग ते संक्रमित जे क्षेत्र आहे ना तिथला एक नमुना गोळा करतात आणि हे संक्रमित भागातून त्याची काही त्वचा हळुवारपणे खरवडल्यासारखी ती काढून घेतली जाते किंवा जीभ आणि डिप्रेसर ते वापरतात. आता जे पॅथॉलॉजिस्ट आहे ना ते ह्या बुरशीचा संसर्ग ओळखण्यासाठी सूक्ष्मदर्शनाखाली सुद्धा त्याचा नमुना तपासून बघतात. मग आता एकदा हा आजार झालाय तर मग ट्रीटमेंट्स काय कराव्या? तर तुमच्या काखेच्या यीस्ट संसर्गावरील उपचारांमध्ये अँटी फंगल औषधं दिली जातात. अँटी फंगल क्रीम, मलम, पावडर ही सुद्धा औषधं काम करतात. तुम्ही अँटी फंगल थेट तुमच्या त्वचेच्या संक्रमित भागावर लावू शकता. तुमच्या यीस्ट संसर्ग उपचारांचा एक भाग म्हणून तुमचे अंडरआर्म क्षेत्र तुम्ही स्वच्छ आणि कोरडं करू शकता. हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. हे यीस्ट संसर्ग परत येण्यापासून रोखायला सुद्धा आपल्याला मदत करतात. आणि तुमचे अंडरआर्म्स हवेच्या संपर्कात आणा, तिथे जास्त घाम येऊ देऊ नका, कारण घाम आला की हा बॅक्टेरिया वाढू शकतो. पावडर आणि टॉपिकल अँटीपर्स्पिरंट कोरडं केल्यामुळे तुमची त्वचा कोरडी होऊ शकते आणि भविष्यामध्ये सुद्धा तुम्हाला हे संक्रमण टाळता येऊ शकतं. म्हणून ड्राय स्किन राहणं is must. आता तुम्हाला हा आजार झाला नसेल पण तुम्हाला असं वाटतं की हा आजार आपल्याला होऊ नये, तर मग आपण काय प्रिकॉशन्स घ्यावे? तर आपल्याला हे infection होऊ नये म्हणून काय करावं, तर यासाठी तुम्ही अंडरआर्म्स नेहमी स्वच्छ ठेवायला हवेत. हो, हायजिनिक राहणं खूप जास्त गरजेचं आहे. कोणत्याही प्रकारची घाण तिथे तुम्ही होऊ देऊ नका. शिवाय सतत घाम येत असेल तर ती जागा तुम्हाला क्लीन करायला हवी. यामुळे तुम्हाला हे infection अजिबात होणार नाही. स्वच्छता, hygiene is must again and again. So that's all. काखेमध्ये होणाऱ्या infection मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल तर लोकमत सखीचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. पण जर हा व्हिडिओ तुम्ही Lokmat Healthवर पाहत असाल तर Lokmat Healthचं चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.